ताकारीत मंगळवारी होणार रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन, एक्सप्रेस गाड्या थांबण्यासाठी आंदोलनाचा इशारा. ताकारी रेल्वे स्थानकावर गेल्या 3 वर्षापासून कोरोनामुळे लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत. रेल्वे प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करूनही याबाबत कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. अशा विविध समस्यांवर मंगळवार दिनांक 18 जून रोजी सकाळी 10 वाजता रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांनी दिला आहे. ताकारी रेल्वे स्टेशनवर गेल्या 3 ते 4 वर्षापासून कोरोनामुळे लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत. रेल्वे प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून झालाय. ताकारी स्टेशन इथे 21 ऑगस्ट 2023 रोजी परिसरातील सर्व नागरिकांनी ताकारीच्या सरपंच यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केले होते. दिनांक 22 मे 2024 रोजी रेल्वे प्रशासनाला ताकारी स्टेशनवर पूर्वी थांबणाऱ्या कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस, कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस, दादर पुदुचेरी चालुक्य एक्सप्रेस या सर्व एक्सप्रेस गाड्या थांबण्यासाठी 31 मे 2024पर्यंत अंतिम मुदत दिली होती. तरीही रेल्वे प्रशासनाने याबाबतीत कोणतीही कारवाई केली नाही. मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ताकारी रेल्वे स्थानकावरील सर्व रेल्वे गाड्या थांबण्याची सूचना रेल्वे प्रशासनास देत नाही तोपर्यंत रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या जिल्हाध्यक्षा विद्या मोरे, मुमताज सुलेमान उलडे, शिवाजी गुरव, वीराप्पा धर्मसाळे, श्रीकांत जाधव, सत्यजित घोडके, दिलीप पवार, भरत पाटील, धनाजी घाडगे, देवाप्पा निवाळ, जयश्री साठे, कल्पना कांबळे उपस्थित होते. power marathi news Kadegaon, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.